नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. माऊली माऊलीचा जयघोष करत हरिनामाच्या गजरामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा, लाखो वैष्णवांचा मेळा पुरंदर तालुक्यामध्ये दाखल झालेला आहे. आता मी आहे पुरंदर तालुक्यातील झेंडेवाडी येथे. झेंडेवाडी हा पुरंदर तालुक्याचा पहिला पालखीचा विसावा. अवघड चढणीचा दिवेघाट चढून ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा या ठिकाणी विसावतो. या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं या वर्षीचं वैशिष्ट्य बघितलं तर या सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अभूतपूर्व अशी गर्दी आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने गर्दी आहे असं अनुभवी वारकरी सांगतात. एकंदरीत या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ज्या ठिकाणी हा विसावा आहे फुलांची आकर्षक सजावट केलेली आहे आणि पुरंदर तालुक्यासह हवेली आणि इतर भागातील म्हणजे भोर तालुका असेल, बारामती असेल, येथील देखील संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी भक्त भाविक मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आलेले असतात. या ठिकाणी झेंडेवाडी ग्रामपंचायत व प्रशासनाच्या वतीने अतिशय योग्य असं नियोजन केलेलं असतं आणि भक्तांच्या दर्शनासाठी या ठिकाणी दर्शनबारी आहे आणि विविध सुविधा या करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी विसावा घेतल्यानंतर हा पालखी सोहळा थोड्याच वेळात सासवडकडे मार्गस्थ होणार आहे. सासवड येथे 2 दिवस संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा मुक्कामी असतो. धन्यवाद.